सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
दत्तवाड परिसरातील दूधगंगा नदीवरील तिन्ही बंधारे पाण्याखाली. दत्तवाड मलिकवाड, दत्तवाड एकसंबा, घोसरवाड, सदलगा बंधाऱ्यावर पाणी. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील दूधगंगा नदीवरील असणारे दत्तवाड मलिकवाड, दत्तवाड एकसंबा व घोसरवाड सदलगा हे बंधारे गेले तीन चार दिवस धरण पाणलोट क्षेत्रात पड पडणाऱ्या संततधार पर्जन्यवृष्टीने पाण्याखाली गेले आहेत. परिणामी नदीपलीकडील शेतीवाडीत जाण्यासाठी मलिकवाड एकसंबा सदलगा येथून कर्नाटक राज्यात जाण्यासाठी अतिशय जवळचा वाहतुकीचा मार्ग बंद झालेला आहे. जवळचा वाहतुकीचा मार्ग बंद झाल्याने कर्नाटक हद्दीतील शेतीवाडीत जाण्यासाठी तसेच कर्नाटकात जाण्यासाठी दानवाड एकसंबा व दत्तवाड सदलगा या पुलाचा आधार घ्यावा लागत आहे. त्यामुळे दहा ते पंधरा किलोमीटरच्या अधिक अंतराच्या मार्गाचा वापर करावा लागत आहे. त्याचबरोबर नदीपात्रालगतची गवताची कुरणे पाण्याखाली गेल्याने हिरव्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. नदीकाठावरील विद्युत मोटारी काढण्याची धांदल उडाली आहे. पावसाचा जोर असाच वाढत राहिला तर पिके पाण्याखाली जाण्याची शक्यता शेतकऱ्यातून व्यक्त होत आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.